जर तुम्ही हैदराबादचा गॅजेट करता तर मग बंजारा समाजासाठी हा गॅजेट का काढत नाही बंजारा समाज एसटी एसटी ये, माझ्या समाजाला न्याय मिळायला पाहिजे आणि माझ्या समाजाला एसटी मध्ये नाही टाकलं तर मी रोडवर उतरून माझ्या समाजाला न्याय देण्याचे आंदोलन मुंबईच्या आजान मैदानावरच आंदोलन करेल जे बंजारा समाज आज पूर्ण देशामध्ये आहे पूर्ण देशामध्ये पंधरा कोटी समाज आज बंजारा समाज आहे ह्या समाजाचे हा समाज म्हणजे इथं एवढा विखरलेला आहे खरं म्हणजे ह्या समाजाचा कुठं प्रॉपर घर नाही आहे कुठं राहायला जागा नाहीये आणि कुठं या, या लोकाला कामधंदे नाहीये असा समाज माझा आज देशामध्ये आहे हा समाज म्हणजे मला ह्या पत्रकार परिषद बोलण्याचे कारण मागे चे काल महाराष्ट्र जे महाराष्ट्र काढला त्या जा, उल्लेख का केलेला आहे है? की हैदराबादच्या गॅजेटमध्ये मराठा हा ओबीसी कुणबी आहे असं त्यांचं त्यांचं म्हणणं आहे आणि महाराष्ट्र शासनाने त्यांचं ऐकून एक दडपणशाही करू केल्यामुळे एक मोठा समाज ह्या महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे त्यांच्यावर दडपणशाही करून त्यांनी ह्या जे हैदराबाद गॅजेट आहे त्याचा उल्लेख करून त्यांनी त्याचे जीआर काढले माझं एवढं म्हणणं आहे आज देशामध्ये एवढा मोठा बंजारा समाज आहे बंजारा समाज हा देशामध्ये असून आज हैदराबाद गॅजेटचा जर उल्लेख केलं तर आपला तेलंगणा राज्य असू द्या त्याच्यानंतर तुमचं तेलंगणाच्या तेलंगणा राज्य तेलंगणा राज्याच्या आंध्र आं। प्रदेश हा राज्य तेलंगणामध्ये आपले तुमच्या एस टी मध्ये आहे है। तो हैदराबाद मध्ये हा शहर हा हैदराबादमध्ये हैदराबाद शहर त्या याच्यामध्ये राज्यामध्ये आहे तर मला हे सांगायचं आहे तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही युजीएन मध्ये आम्हाला हे करता बाकी राज्यामध्ये जर तुम्ही जर महाराष्ट्र शासनाने जर तुम्ही हैदराबादचा गॅजेट करता तर मग बंजारा समाजासाठी हा गॅजेट का काढत नाही बंजारा समाज एसटी एसटी मध्ये का टाकत नाही मात्र ह्यासाठी सगळ्यांना विनंती आहे पत्रकार भावांना सगळ्यांना विनंती आहे माझा समाज मागासलेला समाज आहे माझ्या समाजाला न्याय मिळायला पाहिजे आणि माझ्या समाजाला एसटी मध्ये नाही टाकलं तर मी रोडर उतरून माझ्या समाजाला न्याय देण्यासाठी मी रोडर उतरणार हे मी तुम्हाला आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू शकतो या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्री साहेबांशी पत्र व्यवहार करणार का मी मुख्यमंत्री साहेबाची पत्र येणारच नाही मी मुख्यमंत्री साहेबाशी भेटून त्यांना समाजाची दशा काय आहे आज समाज माझा किती खरलेला आहे माझ्या समाजाला आज ग्रामीण भागात जर गेलं तर गावागावात रोड नाहीये पाणी नाहीये अशा समाजाला जर तुम्ही न्याय देऊ शकत नाही एक मोठ्या समाजाला ज्याच्या माग लोक आहे दादा ह्या शासनामध्ये आमदार खासदार त्यांचे जास्त आहे असा दबाव करून तुम्ही जर काही जे आर चुकीच्या काढत असल तर मी मुख्यमंत्री सरांना भेटूनच नाही तर मी त्यांना भेटणार तर आहेच पण माझ्या समाजाला न्याय देण्यासाठी मी आंदोलन सुद्धा करणार आहे आणि हे आंदोलन मुंबईच्या आजाद मैदानावरच आंदोलन करेल असा माझा पुढचा उद्देश आहे टाकायला पाहिजे नाही आहेच माझा बंजारा समाज आज जर तुम्ही हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करता, करता जी आर काढता तर माझा ऑलरेडी बंजारा समाज एस टी मध्ये आहेच फक्त तुम्ही जी आर काढा ना हा जी आर तुम्ही काढा मी जे आज तुम्हाला जे शासनाला बोलतोय विचारतोय एसटी मध्ये मा जर माझा समाज बाकी राज्यात आहे आमची बोली भाषा एक आहे आमचे पोशाख एक आहे आणि आमचे सोयरे त्या ठिकाणी आहेत त्या राज्यामध्ये तर मग आम्ही कुठं कुठल्या चुकीचं बोलतोय आम्हाला जसं मराठा समाजाला तुम्ही त्या हैदराबादच्या गॅजेटच्या उद्देशाने तुम्ही जर जी आर काढला तसा एक जी आर बंजारा समाजासाठी काढायला पाहिजे मुख्यमंत्र्यांना आम्ही आवाहन करतो तुम्ही एवढे अभ्यासू आहात बीजेपी समाजाचे आज एवढं मोठं मुख्यमंत्री सीएम पदावर आहात तर तुम्ही अभ्यासू असाल तर बंजारा समाजाला न्याय द्यायचं काम मुख्यमंत्री साहेबांचं आहे भीती मला वाटण्यासारखं काहीच नाहीये मला माहितीये बंजारा समाज ऑलरेडी इतर राज्यामध्ये एस सी एसटी एस सी मध्ये आहे तर महाराष्ट्रामध्ये मला एसटी मध्ये मला बंजारा समाजाला एसटी मध्ये टाकायलाच पाहिजे कारण आमचा हक्क आहे आणि हक्क आम्ही सोडणार नाही त्याच्यासाठी जे काही होईल आंदोलन करता येईल ते करणार आणि मुख्यमंत्री साहेबांना आवाहन करतो की त्यांनी बंजारा समाजाला न्याय द्यायचं काम त्यांनी करावे त्यांना आंदोलन करणार आहे साहेब समाजामध्ये आमदार मंत्री आहात आमदार आहेत खासदार आहात पण ते समाजासाठी काम करतात की त्यांच्या स्वार्थासाठी काम करतात हे मी नाही सांगू शकत ते सांगू शकतात पण मी जे समाजासाठी सतरा वर्षापासून समाजाचे काम करतो निस्वार्थ काम करतो आज माझी संघटना आहे देशामध्ये दे, देशामध्ये दे, राष्ट्रीय बंजारा सेना म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम करतो आणि समाजाचे काम करत असताना निस्वार्थ काम करतोय गोरगरीबाचे न्यायासाठी लढतोय आणि पुढे पण लढणार बंजारा समाजाला एस टी मध्ये जोपर्यंत ताकद नाही महाराष्ट्र शासन तो पण मी लढत राहणार बंजारा सेनाच्या राष्ट्रीय अध्यक्ष ह्या नात्याने माझ्या समाजासाठी प्रत्येक गावात जाऊन तांड्यात जाऊन माझ्या समाजासाठी सगळ्या समाजाला समजून सांगणार आहे की आपल्यावर महाराष्ट्र शासन अन्याय करतोय आणि आपल्याला ह्या अन्याय सहन करायचं नाहीये आपलं जे मागणी आहे आपलं जे हक्काच आपलं आरक्षण आहे एस टी मध्ये आपल्याला टाकायलाच पाहिजे याच्यासाठी प्रत्येक तांड्यात जाऊन प्रत्येक लोकांशी संपर्क करून त्यांना या सगळ्याला एकत्र आणून मोठा आंदोलन पुढचं आंदोलन मी अजय मैदानला राजेश राठोड आत्ता माझी नवीन नियुक्ती झाली राष्ट्रीय बंजारा उपाध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष म्हणून ह्या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक तळागाळापर्यंत जाऊन प्रत्येक गावागावापर्यंत जाऊन सगळ्या समाजाला जागृत करून ही जे हैदराबाद ग्रॅज्युएट आता लागू केलं या संदर्भात सग सर्व लोकांना माहिती देऊन आणि सर्व समाजामध्ये जनजागृती करून या पुढील दिशा आमच्या अध्यक्ष साहेब सांगतील एक मीटिंग बोलवणारे मीटिंग बोलवल्यानंतर पुढची तारीख संघटनेची मीटिंग घेऊन पुढची तारीख आम्ही निश्चित आपल्याला पत्रकार मित्राला कळू एवढंच मी बोलतो धन्यवाद सबस्क्राईब